नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नीता's किचन यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी बनवणार आहे हिरच्या मिर हिरव्या मिरच्याची पेस्ट टाकून अंडा भुर्जी. तर त्यासाठी मी इथे सात ते आठ कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि ते मी आता कढईमध्ये टाकून फ्राय करून घेत आहे. याच्यातच मी टम टमाटर टाकून फ्राय करून घेणार आहे. याच्यात अर्धा चम्मच मी हळद टाकून घेतली आहे. आता ही दोन चम्मच आपल्याला मिरचीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. लसूण आणि मिरचीची पेस्ट करून ठेवली आहे मी, ती टाकून घ्यायची आहे आपल्याला. परत त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी चार अंडे घेतलेत. चार अंडे आपल्याला याच्यामध्ये फोडून टाकायचे आहेत. आता आता याला परत मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मी पहिले पण थोडं मीठ टाकून घेतलं होतं, आता थोडं परत टाकलं आहे. आणि आता कोथिंबीर थोडी टाकून घ्यायची आहे. तर ही अंडा भुर्जी बनवून रेडी झालेली आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.